आयआयटी दिल्ली ठरली भारतातील सर्वोत्कृष्ट शिक्षण संस्था. QS रँकिंगमध्ये आयआयटी दिल्ली भारतातील सर्वोत्कृष्ट शिक्षण संस्था ठरली आहे. दिंडी सोहळ्याच्या अनुषंगाने देहू आणि alanadi येथे आलेल्या भाविक वारकरी यांनी नदीपात्रामध्ये जाऊ नये. ग्रामपंचायत, नगरपालिका यांना इंद्रायणी नदी अनियंत्रित विसर्गाबाबत सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. दिगंबर डुडल, कार्यकारी अभियंता, पुणे पाटबंधारे विभाग. कोकण खंडपीठाचा मोठा निर्णय, माहिती अधिकार अपिलांवरील सुनावणी आता सर्वांसाठी खुली. लेखक प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळी डोळे या कादंबरीला साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 तर कवी सुरेश सावंत यांच्या आभाळमाया या कविता संग्रहाला साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन्ही साहित्यिकांचे अभिनंदन केले आहे. पक्षीप्रेमी व वन्यजीव अभ्यासक पद्मश्री मारुती चितमपल्ली यांचे 93व्या वर्षी निधन झाल्याची बातमी समोर येत आहे. पद्मश्री मारुती चितमपल्ली लेखक ज्यांनी निसर्गातील विविध किमया शब्दातून मांडल्या. पद्मश्री मारुती चितमपल्ली यांना लोकनिर्धार चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.